नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. तसेच महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या विरोधात अहमदपूर येथे मूक निषेध आंदोलन. अशा अनेक प्रकारच्या घटनांच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळी फीत लावून निषेध आंदोलन करण्यात आले. बदलापूर येथील घटना अत्यंत घृणास्पद आहे. अशाच प्रकारच्या अनेक लैंगिक अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत. महाराष्ट्राचे महायुतीचे सरकार महिला आणि बालिका यांच्या सुरक्षा करण्यामध्ये असमर्थ आहे. या अकार्यक्षम सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तोंडाला काळी फीत बांधून हातात काळे झेंडे धरून मूक निषेध आंदोलन करून माननीय तहसीलदार कार्यालय अहमदपूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी मंत्री श्री विनायकरावजी पाटील साहेब, श्री संभाजी महाजन, श्री बालाजी रेड्डी, श्री भारत रेड्डी, श्री गणेश कदम, श्री अशोकराव सांगवीकर, श्री RD. Shelke, Shri Someshwar Kadam, Shri Rambhau Bellale, Shri Baburao Thakur, Shri Kedar Kadwade, Shri Umakant Kasnale, Shri Chandrakant Madde, Shri Jaran Pathan, Shri Vikas Mahajan, Shri Bharat Sangvikar, Shri Santosh Rodge, Shri Yatiraj Kendre, Shri Shrikant Bansode, Shri Prakash Sasane, Shri Babanrao Navtakke, Shri Subhash Gundile, Shri Ganesh Chavan, Shri Balaji Devkate, Shri Rajpal Kadam, Shri Uttam Rathod यांच्यासह महाविकास आघाडी व घटक पक्षाचे नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.